नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज मी आपल्यासमोर एक चित्रकाव्य सादर करणार आहे आणि हे चित्रकाव्य म्हणजे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक माकड जातीतलं गोरिला नावाचा प्राणी, हा माकड प्राणी खळखळून हसताना दिसतोय आणि तो आपल्या हसण्यातून माणसाला प्रश्न करतोय, माणसाला विचारतोय की तुम्ही असं माझ्यासारखं कधी हसणार आहात, माझ्यासारखं कधी हसून बघणार आहात. त्या चित्राकडं पाहून माझी प्रतिभा जागृत झाली आणि या प्रतिभेतून माझ्या लेखणीतून कविता साकार झाली. या कवितेतून त्या माकडानं माणसाला प्रश्न विचारलेले आहेत आणि तेच मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. कवितेचं शीर्षक आहे माझ्यासारखं हसून बघा. माझ्यासारखं हसून बघा. मूळ पुरुष मी वंशज माझे तुम्हीच जन्माने, शेपूट काढून अक्कल दिली तुम्हास देवाने. मूळ पुरुष मी वंशज माझे तुम्हीच जन्माने, शेपूट काढून अक्कल दिली तुम्हास देवाने. अकलेसोबत अंगी आला गर्व अहंकार, हाव किती ती श्रीमंतीची किती अलंकार. अकलेसोबत अंगी आला गर्व अहंकार, हाव किती ती श्रीमंतीची किती अलंकार. आद्याक्षर नावाने एकच तरी तुम्हा झापडी. माकड आणि माणूस या दोन्हीचं आद्याक्षर, आद्याक्षराची बाराखडी एकच आहे, मा नावाची. परंतु या मामध्ये किती फरक आहे. आद्याक्षर नावाचे एकच तरी तुम्हा झापडी, माणूस आणि माकडातही माची बाराखडी. किती उंच बांधा हो मजले खालीच राहते कुडी, किती उंच बांधा हो मजले खालीच राहते कुडी, शेवटच्या मजल्यावर जाते खालून माझी उडी. माझ्या इतके समाधानपण तुम्हाच मिळते का, माझ्या इतके समाधानपण तुम्हाच मिळते का, कुणी दिलेली शिळी भाकरी तुम्हास गिळते का. माझे माझे म्हणता कुठवर नसती वनवनती, माझे माझे म्हणता कुठवर नसती वनवनती, म्हातारे झाल्यावर होते माकडात गणती. क्षणभर नाही जरा विसावा सारखीच घाई, क्षणभर नाही जरा विसावा सारखीच घाई, माणूस असूनही.
संसारापायी. किती करा भरपाई राहते उणीव संसारी, किती करा भरपाई राहते उणीव संसारी, माकडीन मज ना म्हणते कधी जाहो बाजारी. तुमच्या संसारामध्ये बायको जशी तुम्हाला आदेश देसे देते तसं माझ्या संसारात कधी माकडीन मला म्हणत नाही जाहो बाजारातून जरा भाजी आणा म्हणून. जगा जन्मभर आनंदाने गर्व नाही हा बरा, जगा जन्मभर आनंदाने गर्व नाही हा बरा, पहा मजकडे असे एकदा हसून दावा जरा. जगा जन्मभर आनंदाने गर्व नाही हा बरा, आणि पहा मजकडे असे एकदा हसून दावा जरा, पहा मजकडे असे एकदा हसून दावा जरा. खरोखरच हे चित्रकाव्य आणि या माकडानं माणसाला विचारलेले प्रश्न अंतर्मुख करायला लावणारे आहेत. ही कविता माझी नक्कीच तुम्हाला आवडेल असा मला विश्वास वाटतो. माझ्या या कवितेला सबस्क्राईब करा, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. असाच एखादा पुन्हा दुसरा विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.